नमस्कार, शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्यामंदिर मोंड या प्रशालेच्या आम्ही विद्यार्थिनी विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीससाठी कारखान्याच्या धुराचे शुद्धीकरण हा प्रकल्प सादर करीत आहोत.
धुरामध्ये असणारे हानिकारक घटक जसे कार्बन, सल्फर डायऑक्साईड, धूरकण शोषून धूर स्वच्छ करणे व पर्यावरणाचे रक्षण करणे हेच आमच्या प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे.
हा आहे कारखाना. याला प्लास्टिक बाटलीच्या चिमणी आहे. हा आहे कार्बन ॲब्झॉर्बर म्हणजे कार्बन शोषक. या शोषकामध्ये कापूस, कोळसा जाळी आहे. या चिमणीला व या कार्बन ॲब्झॉर्बर याला पी व्ही सी पाईपने जोडलेले आहे. यामुळे कारखान्यातील धूर या चिमणीमार्फत पाईप पाईपमधून या कार्बन ॲब्झॉर्बरमध्ये येतो. इथे धुराचे शुद्धीकरण होऊन शुद्ध धूर या चिमणीमार्फत हवेत पसरतो.
या प्रकल्पाचे निष्कर्ष पुढीलप्रमाणे: धुराचे योग्य प्रकारे शुद्धीकरण केल्यास कारखान्यातील धुराचे प्रदूषण कमी होऊ शकते.
धन्यवाद.